भेट घेतलेली आहे. मीरा भाईंदरमध्ये मोठं आंदोलन चालू आहे. अनेक लोक आता या आंदोलनामध्ये जुटले गेलेले आहेत. काय नेमकं या बैठकीत चर्चा झालेली आहे?
मीरा रोड भाईंदरमध्ये जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासन वागलेलं आहे, मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली, गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी देता आम्हाला देत नाही आणि आम्हाला सांगतात घोडबंदरला मोर्चा काढा. आता जी घटना मीरा रोडमध्ये झाली, घोडबंदरला मोर्चा, मग उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा. मला असं वाटतं जिथे घटना घडली तिथे जर आम्ही रूट बदलायला तयार होतो, पण तुम्ही सांगाल मीरा रोडचा मोर्चा तुम्ही घोडबंदरला काढा, तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही. याचा अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती, पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं का, हा आमच्या मनात संशय आहे. जर आमचा शांततेने मोर्चा निघणार होता तर मग परवानगी का नाही दिली? आणि महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी देणार, मग सरकार गुजरातचं आहे का महाराष्ट्राचं आहे, हा आमचा प्रश्न.
या परवानगीवरनच देवेंद्र फडणवीस पद्धतीनं पाहतात.
साहेबांची भेट घेतली,
आमचं म्हणणं आहे तुम्हाला हे सगळं थांबवायचं आहे, मोर्चाला परवानगी द्या, आम्ही मोर्चा काढू, शांततेने काढू, लोकशाही मार्गाने काढू. दडपशाही कराल तर मग उत्स्फूर्तपणे आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र सैनिक गेलाय त्या पद्धतीने सगळेजण मीरा रोडला जातील आणि मग कायदा सुव्यवस्था बिघडली तर सरकार जबाबदार.
तुम्ही राज ठाकरेंची भेट घेतली, त्यांनी काही आदेश दिलेत का किंवा काही सूचना केलेत का?
साहेबांची भेट घेतली, साहेबांचं मत काय दिलेत का
मी साहेबांवर ना सगळ्या परिस्थितीची कल्पना दिलेली आहे आणि ती परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
या सगळ्या संदर्भात?
त्यांनी काही आदेश दिलेत का?
आता आदेश दिले त्यांनी.
महाराष्ट्र सैनिक उत्स्फूर्तपणे काम करतो, जिथे अन्याय दिसेल तिथे तो उत्स्फूर्तपणे जातो, कोणाची आदेशाची वाट नाही.
आता याच आंदोलनामध्ये मंत्री प्रताप सरनाईक हे सुद्धा सहभागी होत आहेत. थोड्याच वेळात ते त्या घटनास्थळी पोहोचतात, आंदोलनामध्ये सहभागी होतात. त्यांच्या या भूमिकेबद्दल काय नेमकी प्रतिक्रिया मिळेल?
निश्चितपणे आम्ही स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी एकवटलंच पाहिजे जेव्हा अन्याय होईल तेव्हा, मग तो आमदार असेल, मंत्री असेल, नाही तर मुख्यमंत्री असेल.
त्यांनी पोलिसांवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं की पोलिसांकडनं मराठी माणसाची गळचेपी केली जाते असं म्हटलं जातं. हे गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे.
नाही, मला असं वाटतं की एकतर गृह खात्याने त्यांना प्रॉपर रिपोर्ट नाही दिलाय, किंवा मग भारतीय जनता पक्षाला इथे अशांतता निर्माण करायची आहे का? बिहारचा इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे वाद निर्माण करायचे आहेत का? मला कल्पना नाही याची, पण असे प्रश्न निश्चितपणे लोकांच्या मनात येत आहेत.